मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन आणि आजच्या या नवीन भागामध्ये नवीन विषयामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्र हो. तर आजचा एक नवीन विषय घेऊन आपल्या पुढे मी आलो आहे मित्र हो. आणि तुम्हाला माहिती आहे जो याच्या आधीचा जो व्हिडिओ मी अपलोड केला होता तो होता मित्र हो, लाडक्या बहिणी झाल्या सावत्र आणि बहिणींनी लिहिलं आहे भावांना पत्र. हा व्हिडिओ मित्र हो व्हायरल झाला, अक्षरशः व्हायरल झाला आणि तुम्ही या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे पुन्हा मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो त्यासाठी मित्र हो. आणि मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मित्र हो की त्या व्हिडिओचं मी विश्लेषण तुम्हाला पुढच्या भागामध्ये अवश्य सांगेल. तर त्या तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तीच माझी पुन्हा तुम्हाला विनंती की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा मित्र हो आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला माहिती आहे मी काही पत्रकार नाही, पण एक सजग नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून आपण नेहमी जागरूक राहावे, सजग राहावे यासाठीचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे मित्र हो. तर <clears throat> मला खात्री आहे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच आणि पुढे आपण हा विषय जो आज विश्लेषण जे घेऊन आलो आहे लाडक्या बहिणींसाठी खास, त्या सावत्र कशा काय झाल्या, त्याची कारणं काय असतील आणि पुढे आपण कसं या सरकारसोबत किंवा या राजकारण्यांसोबत वागायला पाहिजे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्र हो. तर सुरू करूया आजचा हा नवीन टॉपिक, नवीन विषय मित्र हो, की <clears throat> लाडक्या बहिणी झाल्या सावत्र, बहिणींनी लिहिलं भावांना पत्र. हे जे पत्र होतं ते अवश्य उपहासात्मक होतं, पण त्यावरचं विश्लेषण आता ऐकूया मित्र हो. या मजेदार व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला त्याचं मला कौतुकच आहे आणि केवळ आपल्या आशीर्वादाने हा व्हिडिओ व्हायरल देखील झाला हेही मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे मित्र हो. आणि त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जे सांगितलं होतं ना की <clears throat> आपण याचं विश्लेषण करू, तर विश्लेषण नेमकं काय करायचं आहे म्हणजे बातम्या तर तुम्ही सर्वांनी ऐकल्या आहेत, त्या पत्राचे विश्लेषण करण्यापलीकडेही या व्हिडिओमध्ये आज गोष्टी आहेत मित्र हो. आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर मी सांगणार आहे तुम्हाला की <clears throat> ती जी योजना होती त्याचं काय गणित होतं ते. आणि उपहासात्मक तो व्हिडिओ मी बनवला होता हे तुम्हाला माहिती आहे. गंमत जरी असली ती तरी सत्यावरच आधारित होती मित्र, हे लक्षात. की लाडक्या बहिणी खरंच सावत्र कशा पद्धतीने सोयीस्करपणे करण्यात आल्या आहेत मित्र हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. निवडणूक संपल्यावर लाडकी बहीण योजनेला निकष म्हणजे काही नियम व अटी लावण्यात आल्या, ते तुम्ही बातम्यांमध्ये वाचलंही असेल आणि चॅनलवर बऱ्याच बघितलंही असेल मित्र हो. त्या काही ज्या निकष आहेत, त्या नियम आहेत ते काही असे आहेत मित्र हो की पहिला, लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाचे आत असले पाहिजे, तुम्ही वाचलं असेल. त्यानंतर दुसरं, त्यांच्या घरी चार चाकांची गाडी नसली पाहिजे.
अपंग किंवा निराधार अथवा अन्य काही योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि अशा आणखी काही अपंग वगैरे जे काही निराधार काही योजना असतील किंवा असे लाभ असतील त्यांना हा मिळणार नाही हा याचा लाभ. काही अटी असतील आणखीही. आता हा झालेला बदल तुम्हाला आम्हाला बिलकुल मान्य आहे आणि मान्य करायलाच पाहिजे हो. आणि अशा नियम अटी प्रत्येकच योजनेला असतात व असायलाच पाहिजे, यात काही दुमत नाही. पण मित्र हो, हे नियम व अटी निवडणुकीच्या आधीच का नव्हत्या, हा फार मोठा प्रश्न आहे. तर याचे उत्तर मतदारांना नव्यानं सांगण्याची गरज नाही, सर्वांना हे कळलेलं आहे की हे कशासाठी हा सगळा उपक्रम होता मित्र हो. तर याचा सरळ अर्थ आहे की या योजनेच्या माध्यमातूनच मते मिळवण्याचे हे शुद्ध राजकारण आहे, हे तुम्हाला माहिती आहे मित्र हो. हे काही लपण्यासारखी गोष्ट नाही. पण मित्र हो, आपण एक गोष्ट लक्षात नेहमी ठेवायला पाहिजे, एक सजग नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून मित्र हो, की या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर फार मोठा अतिरिक्त भार पडला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की बघा, अर्थात राज्य सरकारकडे शिल्लक असा कुठलाच पैसा या क्षणाला नाही आणि तो पैसा नसतानाही योजना केवळ मते मिळवण्यासाठी पद्धतशीरपणे केलेला हा कार्यक्रम आहे, हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं आहे मित्रांनो. बघा, एखाद्या नवऱ्याने कर्ज काढून बायकोला साडी घेण्यासारखा हा हास्यास्पद प्रकार आहे. आणि मित्र बघा, केवळ निवडणूक जिंकण्यासाठी हा केलेला प्रयत्न जरी असला, हा खटाटोप जरी असला मित्र हो, तरी सर्व मतदारांना याचे पडसाद भोगावे लागणार हे निश्चित आहे. हे मात्र निश्चित आहेच आणि काळ्या दगडावरची रेष आहे मित्र हो. मित्र, पक्ष कोणताही असो, मात्र अशा विचित्र प्रकारे राजकारण <clears throat> करण्याचा पायंडा जर का पडला ना, तर तो उद्या कोणत्याही पक्षाची सत्ता आली तरी हेच होणार, लक्षात ठेवा. ही सवय आणि पायंडा होऊन जाईल एक दिवस. तर तुमच्या आमच्या सर्वांच्या तिजोरीवर टाकलेला हा जो अतिरिक्त भार नाही, ही चोरी नाही, हा डाका आहे मित्र, डाका. कारण येणाऱ्या प्रत्येक सरकारला हे ठाऊक असतं की आपण निवडणुकांवर कितीही पैसा उधळला, कितीही पैसा खर्च केला, तर तो पैसा परत मतदारांकडूनच वसूल करण्याचे तंत्र या सगळ्यांकडे असते मित्र.
याआधी ह्या गोष्टी झाल्या आहेत. सामान्य माणसं किंवा ग्रामीण भागातील मंडळींना कुठल्या वस्तूवर किती टॅक्स सरकार आपल्याकडून वसूल करते हे माहीत नसतं मित्र हो. सर्वसामान्यांना ग्रामीण भागात कुठल्याही वस्तूची फक्त सरसकट किंमत त्यांना मात्र माहीत असते, पण ते सगळं वाचत नाहीत ते त्या पॅके पॅकेटवर किंवा एखाद्या वस्तूवर लिहिलेलं असेल तर. केंद्रात आणि राज्यात जर का एकाच पक्षाची सत्ता असेल ना, तर केंद्र सरकारच राज्य सरकारला अनेक या अशा अडचणीमध्ये मदत करत असते, तुम्हाला माहिती आहे. आणि एकाच पक्षाची सरकार जर केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, तर मग तो भागच निराळा असतो मित्र हो. अर्थात बाप मुलाला कर्ज काढून मदत करणार अशी अवस्था सध्या झाली आहे. आणि मान्यवर विश्वगुरूंनी वर्ल्ड बँकेचं अरबो रुपये कर्ज आधीच घेतलेलं आहे, तुम्ही डिटेल बघा मित्र. जेव्हा अशा प्रकारे देश चालवायला कर्ज घेतल्या जातं किंवा याआधी कर्ज भारताने घेतलं असेल किंवा अनेक देश घेतात वर्ल्ड बँकेकडनं, ते जास्तीत जास्त पाच ते दहा वर्षांसाठी घेतलं जातं. पण आता काही वर्षे आधी घेतलेले कर्ज, आता काही वर्षे आधी घेतलेलं कर्ज हे तब्बल पन्नास वर्षांसाठी विश्वगुरूंनी घेतलेलं आहे, लक्षात ठेवा मित्र हो. साधं सरळ गणित आहे. पन्नास वर्षांपर्यंत ना कर्ज घेणारे जिवंत असतील ना कर्ज देणारे जिवंत असतील मित्र. अर्थात भविष्यात आपल्या ज्या पिढ्या येणार आहेत या पिढ्यांना या गलथान कारभाराचा भोग भोगावा लागणार हे निश्चित आहे, हे तुम्ही डोक्यात आजच भरून ठेवा मित्र. अहो, स्वातंत्र्य लाभून आठव्या दशकांकडे आपण जात आहोत, सत्तर वर्ष लोटून गेलीत, तरी देखील एका सजग आणि सुजाण नागरिकांची भूमिका आपण सामान्य माणसं जो पर्यंत निभावत नाही तोपर्यंत मित्र हो हे राजकारणी आपल्याला, तुम्हाला सांगतो, अक्षरशः गाढवाच्या भूमिकेत बघून हसतील, हसत असतील व असेच यापुढे आपल्याला हे फसवत राहतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा मित्र हो. आता नव्या पिढीने हा बुडणारा देश वाचविण्यासाठी पुढे बिलकुल यावे ही अपेक्षा आहे मित्र हो. एकदा बहीण लाडकी झाली तर ती लाडकीच असायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? मला सांगा, काल सख्खी बहीण लाडकी होती आणि आज चक्क सावत्र व्हावी, अशा घटना घडतच राहतील हे निश्चित आहे मित्र हो. आणि बघा, सरकार कुठलंही असो, कुठल्या कोण कोणत्या एका सरकारवरती आपण टीका करतो आहोत किंवा एक सुजाण नागरिक म्हणून बोलतो आहोत असं अजिबात नाही.
पण राजकारणी हे नेते जेव्हा आपल्या सभांमध्ये जे काही बोलतात, ज्या बोलण्यावरती आपण प्रचंड टाळ्या ठोकतो, त्या टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये सगळेच सजग नसतात असं बिलकुल अजिबात नाही. आणि तुम्हाला माहीत आहे माहिती आहे मित्र हो की आजकाल हे नेते मंडळी, ही राजकारणी मंडळी गर्दी कशा प्रकारे आपल्या पेंडॉलमध्ये गोळा करतात हे तुम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाही मित्र. बस एकच आहे की लाडकी बहीण जेव्हा निवडणुकीच्या आधी होती ती आता सावत्र झाली. तो व्हिडिओ माझा कालचा उपहासात्मक गंमत जरी असली, एक मजा जरी असली मित्र हो, तरी एक गमतीच्या भागातून तुम्हाला तुमचे कान उघडण्याचा हा छोटासा माझा प्रयत्न होता मित्र हो. तो व्हिडिओ अतिशय व्हायरल झाला आणि तुम्ही खरंच त्या व्हिडिओला डोक्यावर घेतलं, त्याबद्दल तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहे मित्र हो. आणि तुम्हाला आता हे जे विश्लेषण विश्लेषण याला म्हणता येणार नाही, एक एक साधा ते पत्र गमतीदार होतं, ते उपहासात्मक होतं. हे उपहासात्मक मी का हा प्रकार केला किंवा का ही कल्पना मला आली, मला सुचली, त्याचंही निराकरण आहे मी जे आता तुम्हाला सांगितलंय मित्र हो. एकच म्हणायचं मित्र हो की सजग राहा, सुजाण राहा. साक्षरतेकडे भरपूर दिशेनं वाटचाल झाली आहे आमच्या देशाची आणि ग्रामीण भागातही असं म्हणता येणार नाही की आजही सर्व परिवार निरक्षर आहेत. नाही, काही परिवारांमध्ये, भरपूर परिवारांमध्ये एक ना एक व्यक्तीने शिक्षण आज घेतलेलं आहे आणि त्याला ह्या गोष्टी सगळ्या कळतात. पण त्यांचं कर्तव्य काय असायला पाहिजे की आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या अशिक्षित परिवाराला, अशिक्षित कुटुंबाला या गोष्टीचे दिशानिर्देश अवश्य करायला पाहिजे मित्र हो. आणि मी नवीन पिढीला मित्र हो विनंती करेल की राजकारणात या, समाजकारणातून राजकारणात जाण्याची प्रथा अलीकडे बंद झाली आहे. म्हणूनच नागरिकांची व्यथा आजच्या नेत्यांना का कळत नाही आणि ती पूर्वीच्या नेत्यांना का कळायची हा इतिहास तुम्ही बघा मित्र हो, की म्हणूनच त्यांना लोकनेते असं म्हणायचे मित्र हो. आज या नेत्यांना लोकनेते कुणीच म्हणत नाही, ते आपल्या बॅनरवर स्वतःच लिहितात, स्वयंघोषित लोकनेते असा उल्लेख स्वतः स्वतःच्या नावाखाली करतात मित्र हो. तर या गमती जमती किंवा ह्या सगळ्या गोष्टी मित्र हो गंभीरतेनं आपण एक सुजाण नागरिक म्हणून घ्यायला पाहिजे. आणि आपले बघा, आपले विचार जे आहे, विचारसरणी प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, पण मित्र हो तुम्ही सत्ताधारी असो किंवा विपक्षातील लोक असो, या दोघांकडेही तुमचं जातीनं लक्ष असलं पाहिजे. बस इतक्यासाठीचा हा मित्र खटाटोप आहे माझा. आणि यापुढे नवनवीन विषय घेऊन मी तुमच्या पुढे अवश्य येईल मित्र हो. या लाडक्या बहिणी का सावत्र झाल्या याची कारणं तुम्हाला अनेकांना कळली असेल माझ्या व्हिडिओच्या आधी आणि व्हिडिओच्या माध्यमातूनही कळली असेल. तर अशा गोष्टींकडे लक्ष असू द्या मित्र हो. काही गमतीशीर आम्ही यूट्यूबवरती किंवा सोशल मीडिया वरती आम्ही बघतो आमच्या स्वतःच्या मनोरंजनासाठी, पण काही टक्केवारीमध्ये आपण राजकारण काय चाललं आहे, देशात काय चाललं आहे हे सुद्धा बघायला पाहिजे मित्र हो. आणि सजग नागरिक म्हणून, सुजाण नागरिक म्हणून, एक सुशिक्षित नागरिक म्हणून जर तुम्ही हे बघत असाल तर तुमच्या परिवाराला ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगणं हे अतिशय गरजेचं आहे मित्र हो, काळाची गरज आहे. अन्यथा तुम्ही जर झोपेत असले, आम्ही जर जागरूक नसलो मित्र हो, तर अनर्थ होण्याची दाट शक्यता आहे. हा देश पुन्हा शंभर दोनशे वर वर्ष मागे जाण्याची दाट शक्यता आहे मित्र हो. ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही मित्र हो. तर हा व्हिडिओ, हा टॉपिक, हा विषय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्र हो. आणि तुम्ही नकारात्मक लिहिलं, तुम्ही मला काही, तुम्ही जर काही काही अंशी अंधभक्त हा व्हिडिओ बघत असतील ते मला ट्रोलही करतील, तर माझ्या देशासाठी, माझ्या मायभूमीसाठी ते ट्रोलिंगही मला आवडेल, त्या शिव्याही मला आवडतील मित्र हो. पण सकारात्मकपणे तुम्ही या व्हिडिओला, या विषयांना घ्या मित्र हो. आणि अशाच नवनवीन विषयांसोबत मी तुमच्या पुढे पुन्हा येईल मित्र हो. पुन्हा एक माझी छोटीशी विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा मित्र हो. आणि बेल आयकन जी घंटीची जी आकृती तुम्हाला दिसते त्याच्यावरती क्लिक करा, तिथे ऑल येईल, ते ऑलवरती तुम्ही क्लिक क्लिक केलं मित्र हो की तुम्हाला माझे सर्व विषय, सर्व टॉपिक, सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनच्या रूपामध्ये तुमच्या स्क्रीनवर येतील मित्र हो. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.